नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे <laughs> तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. तर आता पुन्हा एक प्रार्थना सादर करतोय आपल्यासमोर. तुम्ही कंटाळलात तर नाहीत ना माझ्या गाण्यांसाठी? <laughs> स्टेटसला जेव्हा चेक करत असाल, बोलाल काय हा सारखा गातो, काय हा सारखा गातोय. <laughs> कंटाळलात काय? नाही ना? आणि मला तरी असं वाटतं की तुम्ही नाही कंटाळणार. तुम्ही खरं सांगायचा, माझी गाणी तुम्ही परत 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 ऐकताय की नाही? हा, <laughs> बरं वाटत असेल ना? अहो, पाठी गणपती बाप्पा आहेत <laughs> पाठीशी आपल्या, तुमच्या पण. हा, मी माझंच फक्त नाही सांगत आहे, तुमच्या पाठीशी पण गणपती बाप्पा आहेत, घाबरायचं नाही. तर मला नक्की कमेंटमध्ये ना <laughs> नक्की सांगायचं, माझ्या गाण्यांनी बोर होता का एन्जॉय करताय, परत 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 गाणी ऐकताय काय तुम्ही माझी? हां, तर प्रार्थना सादर करतो आपल्यासमोर. शोधुनी पाहिले मी गणनायका, शुभ कार्या प्रारंभी विसरू नका. हीच माझी विनंती हे नायका, हीच माझी विनंती हे नायका. शोधुनी पाहिले मी गणनायका, शुभ कार्या प्रारंभी विसरू नका. हीच माझी विनंती हे नायका, हीच माझी विनंती हे नायका. तूच कृपाळा पार्वतीच्या बाळा, तुझे गुण गातो होऊनिया गोळा. अधुनी मधुनी तुझ्या मंदिरात, अधुनी मधुनी तुझ्या मंदिरात, प्रथम वंदना सिद्धिविनायका, प्रथम वंदना सिद्धिविनायका. हीच माझी विनंती हे नायका, हीच माझी विनंती हे नायका.
सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा, रे सा रे सा, सा नी ध प म ग रे सा. आ, आ, सा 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 रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नी सा, सा नी ध प नी ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा, रे सा रे सा, सा नी ध प म ग रे सा. आ, आ, शोधुनी पाहिले मी गणनायका, शुभ कार्या प्रारंभी विसरू नका, हीच माझी विनंती हे नायका, हीच माझी विनंती हे नायका, हीच माझी विनंती हे नायका. <laughs> गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, चिरमिरी चिरमिरी उंदीर मामा की जय. <laughs> आवडलं ना? <laughs> खरंच सांगा, आवडलं की नाही? अहो आवडणारच. अहो अजय उदेक गातोय. हां, तुम्हाला पण जर आवडत असेल ना असं गाणं बिणं, तर तुम्ही पण गा. मी नक्की लाईक करणार. कसाही असो आवाज, अरे बिंदास गायचं, काय घाबरायचं नाही. <laughs> काय हां, नक्की नक्की मला ऐकवा तुमचा पण आवाज. <laughs> चला, बाय बाय. आता भेटूया पुढच्या गाण्यात, भेटूया पुढच्या गाण्यात. काय, <laughs> तोपर्यंत टाटा.